आजच्या या भगवान महावीर जयंती महोत्सवाच्या निमित्तानं इथं जे आमचे सहकारी सुभाष काळे, प्रकाश चिवटे, सपाटे सपाटे सर असे आणि सोनटक्के सर, ही सर्व मंडळी इथं आलेली आहे आणि यांच्या उपस्थितीत आपण महावीर जयंतीचा हा कार्यक्रम साजरा करत आहोत. इथं या महावीर जयंतीकडे किंवा महावीरांच्या उद्देशाकडे आपण थोडं चिंतनात्मक पाहावं, हा यामागचा उद्देश आहे. भगवान महावीरांचा विचार हा समतेचा विचार आहे. मात्र प्रत्यक्ष सांगितलं जातं की महावीरांनी अहिंसा, अहिंसा म्हणजे महावीर नव्हे, अहिंसा म्हणजे महावीरांचा विचार नव्हे, तर भगवान महावीरांचा विचार हा सामाजिक समतेचा विचार आहे. चातुर्वर्ण्य पद्धती तिला विरोध करणारे महावीर आहे. चातुर्वर्ण्य पद्धती असो, स्त्री पुरुष विषमता असो, या संदर्भामध्ये महावीरांनी सांगितलेले विचार हे अतिशय महत्वाचे आहे. कारण महावीरांच्या काळामध्ये तर त्यानंतरच्या काळात आपल्याला असं दिसतं की विषमता अशी होती की एखाद्यालाच बौद्धिक अधिकार, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चातुर्वर्ण्य होतं, परंतु ब्राह्मणांनाच बौद्धिक अधिकार किंवा मुक्तीचा अधिकार, ज्ञान मिळवायचा अधिकार, क्षत्रियांना तलवार हातात धरायचा अधिकार आणि शूद्रांना तर केवळ सर्व जे लोकांची सेवा करायचा अधिकार असा ठेवलेला होता. महावीरांनी ही विषमता मोडून काढली, तिला विरोध केला. हे सर्व जे आहे हे धर्माच्या नावावर सांगितलं जातं. हाच म्हणजे धर्म आहे म्हणत होते. महावीर म्हणाले, जिथं विषमता आहे तो धर्म नाही, जिथं भेदभाव आहे, जिथं विषमता आहे तो धर्म नाही, जिथं भेदभाव आहे तो धर्म नाही, जिथं उच्च नीचता आहे तो धर्म नाही, तर सगळत्र सामाजिक समता आहे, मनुष्य एक आहे असा जो सांगतो तो विचार म्हणजे धर्म आहे. म्हणून जैन धर्मग्रंथामध्ये एक विचार आहे, काय? एका मनुष्य जाई, अर्धमागधीमध्ये हे वचन आहे जैन ग्रंथात की मनुष्य जात एक आहे, एका मनुष्य जाई, आणि तिच्यामध्ये भेदभाव करणं हे धर्माच्या विरुद्ध आहे. आणि धर्म म्हणजे काय, तर त्याच्यात महावीर म्हणतात की पन्नास समीखेओ धम्म. पन्ना म्हणजे बुद्धी, आणि बुद्धीची धर्म म्हणून जे सांगितलं जातं त्यावर चिकित्सा करा, म्हणजेच आणि मग विषमता सांगतात तर मग त्याची चिकित्सा करा. विषमता योग्य आहे का? जर नाही तर मग त्याचं तुम्ही समर्थन करू नका, असं महावीरांनी सांगितलं. मित्र, महावीरांनी सांगितलेला हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे, महत्वाचा विचार आहे, सामाजिक समतेचा विचार आहे. आणि हा जो विचार आहे तो आपण अंगीकार करूया. अस्पृश्यता मानणं, जातीभेद मानणं, धर्मातील विविधता मानणं आणि धर्मांध होऊन एखाद्या समाजाला दूषित करणं हे महावीरांच्या विचाराच्या विरोधात आहे. एखाद्या धर्माला, एखाद्या जातीला दूषण देणं हे महावीरांच्या विरोधही आहे, विचारांच्या विरोधात आहे. हे आपण लक्षात घेऊया, हे लक्षात ठेवूया. एवढं बोलून मी माझं व्याख्यान माझे.